काय या मुलांच्या जिभेची चव, पुरवताना येते नाकी नऊ. सारखं हवं यांना नूडल्स आणि Chinese, pizza, burger, extra cheese आणि सोबत मेयोनीजसुद्धा. पण माहिती आहे का, हे खरंच हेल्दी नाही आहे. एक ऑइल इमल्शन्स करून आपण हे मेयोनीज तयार केलं जातं आणि हे आपल्या मुलांच्या हेल्थसाठी, इव्हन आपल्या हेल्थसाठीही चांगलं नाही आहे. त्यामुळं आपण घरातच आज मेयोनीज तयार करणार आहोत जे हेल्दी असेल. तुम्ही तुमच्या मुलांना कधीही देऊ शकता अगदी गिल्ट फ्री होऊन. आणि मी करून बघितलं, माझ्या मुलाला प्रचंड आवडलं आणि मला आता अजिबात टेन्शन नाही. तो म्हणेल तेव्हा मी त्याला मेयोनीज देऊ शकते. आणि मला असं वाटतं तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि चला आता बघूया मग आपण. मी हे काजू आणि बदाम आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, कोमट पाण्यामध्ये. साधारण 15 ते 20 काजू आणि 7 ते 8 बदाम होते, जास्त असू शकतील. तर ते कोमट पाण्यामध्ये भिजून मी त्याच्यावरचे साल काढून घेतले बदामाच्या. आणि आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे सगळं टाकून घेऊया. एक अर्धा ते पाऊण तास भिजल्यानंतर काजू आणि बदाम आपोआपच असे छान सॉफ्टनेस, छान अशी स्मूदी तयार होते. तर आपण हे सगळं टाकून घेऊया. त्याचबरोबर मी एक लसणाची पाकळी टाकली फ्लेवर येण्यासाठी. आणि आपण हे पनीर वापरणार आहोत. साधारण 200 ग्रॅम पनीरमधला एक पीस मी यामध्ये ॲड केला आहे. आता तुम्ही जेव्हा हे करणार तेव्हा थोडी तुम्हाला किती प्रमाणात हवं आहे त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. त्याचबरोबर आता मी दूध वापरणार आहे. साधारण अर्धा पेला दूध मी यामध्ये वापरले. त्याची स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ वापरणार आहे यामध्ये. आणि मेयोनीजला एक छान स्वीटनेस असतो बघा, तर त्यासाठी आपण साखर किंवा दुसरं काही न वापरता आपण मध वापरूया. मी एक चमचा मध टाकलं यामध्ये. त्याचबरोबर आपण एक चमचाभर व्हिनेगर वापरूया, ज्यामुळे हे टिकण्यासाठी, म्हणजे हा मेयोनीज साधारण 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकला जातो. तुम्ही यामध्ये लिंबूचा वापर पण करू शकता. एक अर्धा लिंबू वापरायचा यामध्ये, पण मी मेयोनीज टाकले आणि एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकली आहे. आता ह्याची आपण छान स्मूथ पेस्ट करून घेणार आहोत आणि आपला मेयोनीज तयार आहे. तर हे आपण एका ग्लासच्या जारमध्ये म्हणजे काचेच्या बरणीमध्ये आपण हे भरून ठेवूया. हे फ्रीजला ठेवायचं आणि 8 ते 10-15 दिवस अगदी व्यवस्थित राहतं. एवढा वेळ टिकतच नाही, म्हणजे मुलांनी खाऊन संपेल पण. आणि तुम्ही त्याचं स्ट्रक्चर बघू शकता किती स्मूथ आहे. हे ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, होममेड पिझ्झा आपण करतो त्याबरोबर हे तुम्ही मुलांना सर्व करा. खूप आनंदाने आणि मस्त टेस्ट लागते याची, छान खातील. आणि आवडली असेल ही रेसिपी तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.